अंमली पदार्थांचं सेवन करून नागरिकांवर सशस्त्र हल्ले करणाऱ्या पृथ्वी आवळे, त्याचे गुंड साथीदार आणि त्यांच्या मागचा सूत्रधार यांच्यावर कठोर कारवाई करावी. या गुन्हेगारांमुळे अनेकांचं आयुष्य उद्ध्वस्त होतंय, त्याची सर्वस्वी जबाबदारी पोलीस दलावर असेल. दहा दिवसात न्याय मिळाला नाही तर उग्र आंदोलन करणार असल्याचं वारे वसाहत परिसरातील नागरिकांनी जाहीर केलंय. गुंडांना वेसण घाला या मागणीचं निवेदन स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला देण्यात आलं.
Kolhapur आतील वारे वसाहत परिसरात गुन्हेगारी वाढतीये. अनेक गुन्हे नोंद असलेला पृथ्वी आवळे आणि त्याचे सहकारी वारे वसाहतीत दहशत माजवतात. रात्री अपरात्री त्यांच्याकडून हल्ले होतात. अगदी महिला आणि मुलींनाही त्रास दिला जातोय. अशा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या पृथ्वी आवळे आणि त्याच्या टोळीवर हद्दपारीची कारवाई करावी अशी मागणी वारे वसाहत परिसरातील नागरिकांनी केली आहे. येत्या दहा दिवसात या गुंडांवर कारवाई झाली नाही तर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाचा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आलाय. यावेळी सागर कुरुडे, दादा माने, भारती कुरुडे, स्वाती माने, संजना कुरुडे, पायल कुरुडे, अनिता कुरणे, आनंदराव कुरुडे, पिंटू कांबळे, गणेश माने यांच्यासह अन्य रहिवासी उपस्थित होते.